अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामीच्या नामस्मरणात जावो, तसेच आपल्या सर्व इच्छा, चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, कृपा करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कदाचित तुम्हालाही असे अनुभव आलेले असेल. हा अनुभव माझ्या स्वतःचा आहे, माझ्यासोबत स्वतः घडलेला आहे, म्हणून मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. आणि जी स्वामी समर्थ माऊलींची प्रचिती आलेली आहे ती खरंच मला स्वामी समर्थ माऊलींनी जो अनुभव दिला मी तो तुम्हाला आज तुमच्यापर्यंत सांगणार आहे. सर्व भक्तांना असं कुठला ना कुठला अनुभव येतच असते. जेव्हा आपण सेवा करतो तर आपली मनोभावे जर सेवा असली तर स्वामी समर्थ माऊली आपल्याला नक्कीच आपल्याला दर्शन देतात, आपल्याला ते आपल्या सोबत असल्याची जाणीव करून देतात आणि आपल्या चांगल्या कर्माची फळं खरंच नेहमी चांगलीच असतात. आणि आपल्या मुखातून कधीही श्री स्वामी समर्थ हा शब्द जरी निघाला तरी आपल्या त्या मुखातून निघलेला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या शब्दाचं आपल्याला हा शब्द आपला श्री स्वामी समर्थ हा काढलेला शब्द कधीच व्यर्थ जात नाही आणि त्याचं आपल्याला नक्कीच चांगलं फळ मिळते. अशी निस्वार्थपणे केलेली सेवेचं आपल्याला स्वामी समर्थ माऊली नक्कीच फळ देईल. तर नेमकं काय घडले मी तुम्हाला सांगते. आज तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमची काही इच्छा असेल मनातून तर श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा आणि मनातून आपली इच्छा बोला. नक्की श्री स्वामी समर्थ माऊली आपली ती इच्छा पूर्ण करेल. तर स्वामी भक्तांनो, माझे हे Varsha Swami Sadhana channel, YouTube channel जे आहे, मी 1-1.5 वर्ष झाले हे चालू केले. माझी एक प्रायव्हेट जॉब आहे, मी प्रायव्हेट जॉब सुद्धा करते आणि तर मी माझ्या चॅनलमध्ये स्वामी समर्थांचे व्हिडिओ टाकत राहत होती. तर नेमकं असे झाले की या 1-1.5 वर्षामध्ये काही कधी कधी माझी रेग्युलरिटी होती, कधी कधी माझी रेग्युलरिटी तेवढी नव्हती राहिली. तर गोष्ट अशी की या चॅनलकडे मी प्रायव्हेट जॉब असल्यामुळे जितकं पाहिजे तेवढं लक्ष ठेवू शकत नव्हती, तरी पण मी व्हिडिओ टाकण्याचे वरच्यावर प्रयत्न करत होती. त्यामध्ये स्वामी समर्थ विचार जास्तीत जास्त राहतात. त्यानंतर स्वामी समर्थांना मी कोणता नैवेद्य देते, त्यांना काय आवडते, अशा मी त्यांची कधी स्वामी समर्थांचे अभिषेक आहे असे मी व्हिडिओ टाकत होती. आता नेमकं असे झाले की 30 मे 2024 या दिवशी, जसं ज्यांचं ज्यांचं यूट्यूब चॅनल असेलच त्यांना थोडी आयडिया आहेच या गोष्टीची, आपलं चॅनल एलिजिबल होण्यासाठी आपल्याला 3000 तास कंप्लीट करून द्यायचे असतात. तर 30 मे 2024, आता काही दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे ही. तर 30 मे 2024 ला हा दिवस होता गुरुवार.
आणि गुरुवार दिवशी आम्ही इथे आमच्या घराजवळ खूप सुंदर असं स्वामी समर्थांचं मंदिर आहे. न चुकता आम्ही त्या मंदिरात जात असतो. दर गुरुवारी संध्याकाळी आरतीला आम्ही त्या अटेंड करत असतो, आरती अटेंड करतो, आरतीला तो हजर राहतो सर्वजण. आणि दर गुरुवारी आम्ही न चुकता जातो. तर 30 मे 2024 हा दिवस गुरुवार होता आणि आम्ही स्वामी समर्थांच्या मंदिरात गेलो होतो. त्या दिवशी माझं चॅनल एलिजिबल झालं. हा म्हणजे एक असं म्हणू शकतो आपण की योगायोग आहे की होऊ शकते, घडलं आहे असं योगायोग आहे की घडून गेलेलं आहे. 3000 तास त्याच दिवशी कंप्लीट व्हायचे होते असं म्हणू शकतो. पण मला हा योगायोग नाही वाटत, हा स्वामींनी घडवून आणलेला योग आहे असं मला पूर्ण खात्री आहे. कारण अशी माझी खात्री कधी झाली, आता हा झाला पहिला. त्यानंतर आपलं चॅनल जर ज्यांचे युट्यूब चॅनल आहे त्यांना याबद्दल आयडिया आहेच. ज्यांचं म्हणजे आपल्याला जर चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर आपल्याला 4000 तास कंप्लीट करून द्यावं लागतं. 4000 तास, तर 4000 तास मी माझे कंप्लीट झाले. जसे 20 मे, सॉरी 20 मे नाही, 20 जून 2024, 20 जून 2024 त्यानंतरच म्हणजे 30 मे पासून काही दिवसातच, 20 दिवसातच 20 जून 2024 ला माझे 4000 तास कंप्लीट झाले. आता 20 जून हा दिवस कोणता होता भक्तांनो बघा, हा 20 जून 2024 हा जो दिवस होता हा सुद्धा गुरुवारच होता. जेव्हा माझा एलिजिबल झालं 30 मेला, तो गुरुवार होता. तर मला असं वाटलं की जाऊ दे, योग असू शकते किंवा योगायोगाने घडलं असेल. पण मी स्वामी समर्थ माऊलींना खरंच खूप मनातून धन्यवाद दिला की मला काय याचं फळ मिळेल ते मला फळाची अपेक्षा नाही, पण मला खरंच तुमची साथ आहे, मला तुमच्या हिमतीमुळेच माझं आज हे शक्य झालेलं आहे, एलिजिबल झालं. पण ज्या दिवशी माझं हे 20 जूनला मॉनिटाईज झालं चॅनल, त्यावेळेस मला खरंच खात्री बसली की स्वामी समर्थ माऊली खरंच आपल्या सोबत आहे. आपल्या प्रत्येक चांगल्या कार्यात ते यश देतात, आपल्या मेहनतीला ते यश देतात. आणि तेव्हा मला खात्री पटली की स्वामी समर्थ माऊलींनी हा योगायोग नाही आहे, कुठलाच असा योगायोग म्हणून मी म्हणू शकत नाही, हा स्वामी समर्थ माऊलींनी घडवून आणलेला योग आहे. त्या गुरुवार दिवशीच माझं चॅनल मॉनिटाईज झालं आणि याच्यासाठी मी स्वामी समर्थ माऊलींना कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी धन्यवाद देते मनातून की स्वामी हे फक्त फक्त तुमच्या आशीर्वादामुळे घडलं, तुमच्या कृपेमुळे घडलं आणि असेच तुम्ही सर्व भक्तांच्या पाठीशी राहा, सर्व भक्तांना त्यांच्या कठीण संकटातून, त्यांच्या प्रसंगातून त्यांना काढायला मदत करा. जसे तुम्ही माझ्या पाठीशी आहे, जसे तुम्ही मला माझ्या कठीण प्रसंगातून सगळ्या वेळोवेळी तुम्ही मला अलर्ट केलं, सावध केलं किंवा मला बाहेर काढण्यात मदत केली, तसेच तुम्ही प्रत्येक भक्ताच्या मागे राहा आणि त्यांच्या पाठीशी राहा आणि अशीच हिंमत देत राहा स्वामी समर्थ माऊली. आता हे इथपर्यंत मॉनिटायझेशन पर्यंत मी जर पोहोचली तर मला याचीही खात्री आहे की तुम्ही माझं चॅनल नक्कीच पुढे खूप समोर जाणार आहे आणि स्वामी समर्थ माऊली तुमच्या कृपेमुळे माझं चॅनल एक दिवस चांगलं मोठं होणार आहे, मला याची सुद्धा खात्री आहे. कारण तुम्ही मला इथपर्यंत आणलं, तुमच्यामुळेच मला आज यश भेटलं. तर प्रत्येक माझ्या याच्यात तुमचाच वाटा आहे आणि हे जे काही घडलं फक्त हे तुमच्याच आशीर्वादा, तुमच्याच कृपेमुळे घडलेलं आहे. आणि भक्तांनो, जेव्हा आपण कुठलं एखादी चांगलं कार्य करतो, जेव्हा आपण एखाद्या चांगल्या कार्यात समोर जाण्याचा प्रयत्न करतो, आपल्याला कितीही जण असले आपल्याला मागे ओढण्याचे प्रयत्न करत असेल, आपल्याला समोर जाऊ देण्याचे प्रयत्न नाही करत आहे किंवा आपला यश त्यांच्याकडून बघवत नाही आहे, असे सुद्धा लोक आपल्या अवतीभोवती असतात. हे माझा अनुभव आहे. तुम्हालाही असे अनुभव आलेले असेल की आपण बरेचसे प्रयत्न करत असतो, समोर जाण्याचा प्रयत्न करतो, कुठलं तरी चांगलं कार्य करण्याचा प्रयत्न करत असतो, पण आपल्यासोबत असे घडते की आपल्याला आपल्या आजूबाजूचे काही लोक असे असतात की त्यांना आपण समोर गेलेलं किंवा आपलं चांगलं यश आलेलं त्यांना बघवत नाही. हा सुद्धा अनुभव आलेला असतो. पण या अशा यांच्यामुळे काहीच फरक पडत नाही. फक्त मुखात घेतलेलं श्री स्वामी समर्थ नाम फक्त हे कामी पडतं आणि आपल्याला पाठीशी उभी असलेली, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे वचन देणारे श्री स्वामी समर्थ माऊली, त्यांची कृपा, त्यांचा आशीर्वाद, ही जी आई आहे आपल्याला स्वामी समर्थ माऊली, ती आपल्याला आपल्या बाळासारखे कुशीत घेतात आणि आपल्याला बिलकुल भीती वाटू देत नाही, आपल्यावर डोक्यावर मायेचा हात ठेवतात आणि आपल्याला समोर जाण्याची हिंमत देतात, प्रेरणा देतात. ते फक्त श्री स्वामी समर्थ माऊली. आणि हे सर्व काही त्यांच्याच कार्य, त्यांच्याच आशीर्वादामुळे, त्यांच्याच कृपेमुळे शक्य होते. बाकी काहीच करायची गरज नाही आहे. फक्त आपल्याला आपले चांगले कार्य करणे महत्त्वाचे आहे आणि समोर जाणे महत्त्वाचे आहे आणि ते आपण स्वामी समर्थ माऊलींच्या आशीर्वादामुळे नक्कीच जाणार आहोत. आणि असेच आपल्याला प्रयत्न करत राहायचे आहे, प्रयत्न थांबवायचे नाही आहे. आपण जे कुठलं कार्य करत असेल, जे काही आपण करत आहे ते आपल्याला असंच समोर करत राहायचं आहे आणि स्वामी समर्थ माऊली आपल्याला यशाच्या शिखरापर्यंत नक्की एक दिवस पोहोचवणार याची आपल्याला पूर्ण खात्री आहे. फक्त आपल्याला आपला विश्वास त्यांच्यावरचा कायम ठेवायचा आहे. हा विश्वास मधात तुटू नाही द्यायचा आहे, विश्वास डगमगू द्यायचा नाही आहे. जेव्हा आपला विश्वास पूर्ण असेल, श्रद्धा जर पूर्ण असेल तर आपल्याला त्या यशात, त्यामध्ये आपल्याला नक्की यश मिळेल आणि आपण यशाचं शिखर नक्की लवकरात लवकर गाठू शकू.
तर स्वामी भक्तांनो, असा आहे माझ्यासोबत घडलेला हा माझा अनुभव जो मला आत्ता आलेला आहे. तर तुम्हाला सुद्धा या अनुभवाबद्दल काय वाटते तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवू शकता किंवा तुम्हालाही असा कुठला स्वामी समर्थ माऊलींचा एखादी अनुभव आलेला असेल, प्रचिती आली असेल तर ती तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. असेच आपण स्वामी अनुभव बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. बरेचसे स्वामी अनुभव आपल्याला यामध्ये मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. स्वामी मंदिरात, स्वामी समर्थ मंदिरात गेल्यानंतर काही स्वामी भक्त असतात, तिथे बसतो आम्ही सर्वजण. ते एकमेकाशी बऱ्याचशा गोष्टी शेअर करतात. आरती झाल्यानंतर सगळेजण एकमेकांशी बोलतात, सर्वजण एकमेकांना त्यांना आलेले काही अनुभव आहे, त्यांना स्वामी समर्थ माऊलींनी कसे बाहेर काढले संकटातनं, वेगवेगळ्या गोष्टीमधून, सुखात दुःखात प्रत्येक क्षणी आपण स्वामी समर्थ माऊली आपल्या आपल्या सोबत कसे असतात ते त्यांनी शेअर केलेले मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा नक्की प्रयत्न करणार. आणि या व्हिडिओमधून मी तुम्हाला शेवट एकच सांगते की स्वामी समर्थ माऊली आपल्या सोबत आहे हे आपल्याला नक्की ते जाणवून देतात. फक्त आपल्याला ते समजून घेण्याची गरज आहे. जसे मला या माझ्यासोबत जे घडले त्यामधून मला स्वामी समर्थ माऊली प्रत्येक क्षणी माझ्या सोबत आहे हे मला जाणवून त्यांनी दिलं आणि प्रत्येक वेळेस ते माझ्या सोबतच होते. तर यावरून मी असे सांगते की सुख असले तरी श्री स्वामी समर्थ, दुःख असले तरी श्री स्वामी समर्थ, आपण हेच म्हणायचे. आणि जे काही आपल्यासोबत घडत आहे ते स्वामी समर्थ माऊलींची इच्छा म्हणूनच आपण समोर जायचे आहे. जर एखादी कार्यात आपल्याला यश नाही भेटलं किंवा कुठल्या गोष्टीत आपल्याला यश नाही भेटलं तर आपण खचून न जाता माऊलींची इच्छा समजायची की आपण तिथे थांबायचं नाही, पुढे आपल्याला काही ना काही ते नक्की आपल्याला अनुभव देतील, त्यामधून आपल्याला नक्की चांगला कुठला ना कुठला मार्ग देतील आणि पुढे जाण्याचा मार्ग आपल्याला ते स्वतः दाखवतील असं समजून आपण पुढे चालायचं आहे. तर स्वामी भक्तांनो, असा हा माझा आलेला अनुभव आपल्या सर्वांना कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. एका श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये खूप मोठी शक्ती आहे की स्वामी समर्थ माऊली तुमची सर्व काही इच्छा नक्की पूर्ण करतील. एका श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये एक नाम जप होते. श्री स्वामी समर्थ लिहिल्याने पूर्ण दिवसभराची असलेली अवतीभोवती वाईट शक्ती कितीतरी दूर चालली जाते. अशी ही श्री स्वामी समर्थ नामामध्ये ताकद आहे, शक्ती आहे. अनुभवून बघा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचा दिवस शुभ जाओ, स्वामींच्या नामस्मरणात जाओ अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.